Sharda Vidya Mandir कासूचे विद्यार्थी आले तीस वर्षानंतर एकत्र. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या शैक्षणिक वर्षात शिकणारे इयत्ता दहावीमधील कासू विभागातील शारदा विद्या मंदिर कासू हायस्कूलच्या सर्व विद्यार्थी तीस वर्षानंतर एकत्र येत स्नेहसंमेलन साजरा केलाय. एवढ्या वर्षांनी सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र आणण्यासाठी प्रत्येकांशी संपर्क करून एकत्र आले. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे माजी प्राध्यापक रंगराव फडतारे यांच्याशी संपर्क साधून त्यांना देखील या स्नेहसंमेलनासाठी आमंत्रित करण्यात आले. खूप वर्षांनी पुन्हा आपल्या प्रिय विद्यार्थी आपले प्रिय विद्यार्थी भेटतील या ओढीने प्राध्यापक रंगराव फडतारे सर आले होते. सर्व विद्यार्थ्यांना खूप भरून आले. शिक्षक विद्यार्थी एवढ्या वर्षांनी एकत्र आल्याने सर्वांच्या भावना यावेळी दाटून आल्या. सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शाळेला भेट दिली व प्राध्यापक रंगराव फडतारे व शारदा विद्या मंदिर कासूच्या विद्यमान मुख्याध्यापिका कांबळे कांबळे सर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर पाबळ खोऱ्यातील जिरणे येथील निसर्गरम्य ठिकाणी प्राध्यापक रंगराव फडतारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर भावी आयुष्यातील घडामोडींबद्दल मनोगतही व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.